नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीच्या राजकारणाला वेगळंच वळण दिलेलं आहे. आयारामांना संधी देणे हेच आता भारतीय जनता पक्षाला राज्यात महागात पडायला सुरुवात झालेली आहे. धनंजय मुंडे यांचा विजय आणि पंकजा मुंडे यांचा पराभव हा जिव्हारी लागलेला आहे. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांना वारंवार डावलणे भारतीय जनता पक्षाला महागात पडणार हे आता दिसून येत आहे. तर याच गोष्टीमुळे पंकजा मुंडे नाराज आहेत. तर दुसरीकडे इतरांना मदत आणि पंकजा मुंडे यांचा सहकारी साखर कारखाना असणारा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा आर्थिक संकटात असतानासुद्धा केंद्राने याला अजिबात मदत केलेली नाही. उलट राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या जे सहकारी साखर कारखाने असलेले नेते आहेत त्यांना मात्र मदत केलेली आहे. त्याचमुळे आपले बंधू उद्धव ठाकरे यांच्याकडे आणि पंकजा मुंडे यांच्यात बोलणी सुरू असल्याचं बोललं जात आहे. पंकजा मुंडे लवकरच वेगळा निर्णय घेऊन आता आपलं अस्तित्व पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी समोर येणार असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मला आता मतदारसंघच राहिलेला नाही, युती झाल्यामुळे माझाच मतदारसंघ अडचणीत आल्याचं त्यांनी बोलून खंत व्यक्त केलेली आहे. याचमुळे आता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत इतर पक्षात जातील अशी शक्यता आहे. त्यात पंकजा मुंडे आणि उद्धव ठाकरे यांचे संमत बघता त्या ठाकरेंना साथ देऊ शकतात.